तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काय झालंय आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली. आपणच पैसे द्यायचे, आपणच जेसीबी बोलवायचे, आपणच फुलं आणायची, आपणच आपल्याला उधळून घ्यायची, फोटो मागवून घ्यायचे, कटआउट लावायचे, बरोबर आहे ना? आणि काय पण म्हणा मला पाटील म्हणा, काय असं आहे की म्हण आपल्याकडे, तसं काय पण करा पण मला पुढारी म्हणा, अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोफावली. त्यामुळे कधी कधी मला सुद्धा वाटते की मला सुद्धा अशी किळस यायला लागलेली आहे या गोष्टीची. कशा करता आपण ज्या उद्देशानं, ज्या भावनेनं या क्षेत्रामध्ये आलो, आता इथं कोणतरी सांगितले की परिस्थिती सिद्धेश्वरच म्हणले वाटतं, भयान परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणाचा सुद्धा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ते काही मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसावं. का आपण ज्या भावनेनं ह्या ठिकाणी आलोय जर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काय समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही आहे.